नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आषाढी एकादशी येत आहे, तर आषाढी एकादशी निमित्त मी तुमच्यासाठी खास फराळाचे एका साहित्यामध्ये दोन पदार्थ कसे बनवता येतील ते तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेले आहे. तर चला आपण झटपट साहित्य काय असे आहे ते बघून घेऊया. तर मी 3 बटाटे मोठे उकडून आणि किसून घेतलेले आहेत, हे बघा मोठे बटाटे. त्यानंतर 1 वाटी मी साबुदाणे घेतलेले आहेत, पण ते साबुदाणे मी मिक्सरमधून काढून त्याच्या 2 प्रकारच्या भरड तयार केलेल्या आहेत. एक जी चाळणीने चाळून बारीक जी राहिली ती चाळलेली आहे ती, आणि जी राहिलेली जाड भरड आहे ती एक आहे. हे जे आपल्याला आहे साहित्य, हे आपल्याला कचोरीचं बाहेरचं आवरण करण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी चवीप्रमाणे मीठ, आवडीप्रमाणे मिरची आणि जिरेपूड हे आता आपल्याला आधी साहित्य हे जे आहे हे आपल्याला कचोरीच्या आवरणासाठी लागणार आहे. आणि आपल्याला फिलिंगसाठी सारण जे आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी खोबऱ्याचा किस, सुका वापरला तरी चालेल, मी ओला घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी बारीक मिक्सरमधून काढून. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, काही जण उपवासाला वापरतात, काही जण नाही वापरत. तर तुम्हाला जर नाही वापरायची तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची, मनुके घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी साखर घेतलेली आहे, जिरेपूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते मी विसरले, ते मी घालते नंतर. तर आता हे साहित्य आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण पहिले पीठ मळून घेऊयात. साबुदाण्याचं जे जाड भरड आहे ते आणि बटाट्याचा किस याचा आपण एक गोळा तयार करून घेऊया. तर मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला उकडलेले 3 बटाटे जे आहेत, जे मी किसून घेतलेले आहेत किसणीवर, ते घालायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला जी भरड पिठी आहे ती आपल्याला घालायची आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे मी घेतलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, जिरेपूड आणि मिरची हे आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. आणि हे आपल्याला याची जी पारी बनवणार, पारीमध्ये आपण जे फिलिंग भरणार आहे त्यासाठी हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे मी अगोदर का मळते, कारण साबुदाण्याची जी भरड आहे ती याच्यामध्ये भिजली पाहिजे. तर आपल्याला हे मळून आपल्याला एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, जी साबुदाण्याची जी भरड होती ती मी अजून 2 चमचे जी आहे ती घेते. बटाट्यामध्ये ती चांगली स्मॅश करून घ्यायची, मळून घ्यायचे. तर मी पूर्णपणे गोळा मळून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे मळून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये उपवासाचं मीठ घातलेलं आहे मी. काही जणांना उपवासाचं चालतं, काही जणांना साधं मीठ पण चालतं, पण मी उपवासाचं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवूयात आणि जे सारण आहे ते बनवून घेऊयात. तर सारणासाठी मी एक बाऊल घेतलेलं आहे. त्या बाऊलमध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. मिक्सरमधून पण तुम्ही काढू शकता बारीक करून, किंवा किसून पण घेऊ शकता किसणीने. त्यानंतर 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे जे काजू आणि मनुके ते घालायचे, थोडीशी मिरची घालायची आहे, साखर घालायची आहे, लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा वाटी लिंबाचा रस घेतला मी. त्यानंतर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नको असल्यास नाही घातली तरी चालेल. आणि आता आपल्याला हे सगळं सारण जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण साखर पण घातलेली आहे, ती थोडीशी मेल्ट होईल ह्याच्यामध्ये. तोपर्यंत आपण हे एक 10 मिनटं पिठासोबतच हे पण आपण 10 मिनटं झाकून ठेवूयात. सगळं असं मिक्स करून हे बघा, हे आपण झाकून ठेवूयात 10 मिनटं. आणि आता मी आपल्यासोबत शेअर करणार आहे कचोरीसोबत खाण्यासाठी चटणी. तर त्यासाठी कोथिंबीर घ्यायची आपल्याला. हे बघा, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि खोबऱ्याचे थोडेसे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घालायचा आहे. हे बघा, छान असा लिंबू पिळून घालायचा आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी जी आहे ती बघू शकता तुम्ही, रेडी झालेली आहे. त्याच्यावर आपल्याला जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी वरून घालायची आहे.
हे बघा, खमंग अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे करून त्याची पारी करायची अशी. हे बघा, अशी पारी करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे सारण केलेलं आहे ते सारण भरायचं आहे. तुम्हाला जसे लहान मोठे कसे हव्यात तशा कचोऱ्या तुम्ही बनवू शकता. आणि त्याचं तोंड असं पूर्ण बंद करून गोलाकार त्याला द्यायचा आहे. असा गोलाकार द्यायचा आहे. आणि जी आपण पिठी बनवली होती साबुदाण्याची, एक भरड आपण ह्याच्यामध्ये घातली आणि जी बारीक जी रवाळसारखी होती त्याच्यामध्ये आपल्याला हे घोळवायचं आहे. आणि ह्याचा एक असा आपली कचोरी रेडी झालेली आहे तळण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला बाकीच्या कचोऱ्या पण करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. त्यात आता आपण कचोऱ्या फ्राय करून घेऊया. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या फ्राय करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या कचोऱ्या रेडी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा. तर नक्की हे उपवासाचं ताट करून बघा तुम्ही, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर आपल्या कचोऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता आपण त्याच साहित्यामध्ये आपल्याला आणखीन एक पदार्थ बनवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त ॲड होणार आहे ते वरी. तर वरीचे आपण मेदूवडे बनवणार आहोत. तर एक वाटी वरी मी स्वच्छ निवडून अशी धुवून घेतलेली आहे. 2 बटाटे किसून घेतलेले आहेत. एक वाटी ताक घेतलेलं आहे, जेवढं पाणी वरीला लागेल एवढं. आणि त्याच्यासोबत आपल्याला एक चमचा, 2 चमचे सॉरी शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे उपवासाचं, त्यानंतर मिरची घेतलेली आवडीप्रमाणे आणि 3 चमचे मी साबुदाण्याची जी आपण मगाशी भगर केली होती बारीक अशी ती घेतलेली आहे. रवा हे बघा, साबुदाण्याचा रवा आणि 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, गॅसवर हा जो वरीचा तांदूळ आहे याच्यामध्ये ताकामध्ये हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि याचा भात करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे वरीचा जो भात आहे तो आपण ताकामध्ये शिजवून घेतलेला आहे. ताकामध्ये शिजवला याच्यासाठी की त्याला वड्यांना जसं थोडासा आंबटपणा, आपण वड्याचं पीठ आंबवून करतो, त्यासाठी आपण हे जे आहे ते ताकामध्ये शिजवलेलं आहे. आता हे थोडंसं थंड होऊ देऊयात.
तर बघू शकता तुम्ही, पीठ आपलं पूर्ण वरीचा तांदूळ जो आहे तो आपला पूर्ण थंड झालेला आहे. बघा, पूर्ण थंड झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा घालायचा आहे. त्यानंतर साबुदाण्याची भगर घालायची आहे, साबुदाण्याचा रवा घालायचा आहे, किसलेलं खोबरं, शेंगदाण्याचा कूट, मिरची घालायची आणि वरून आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याचा घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, घट्टसर असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता आपल्याला पाहिजे तसं छोटा मोठे जसे आकार हवा आहे तसा तुम्ही एक गोळा घेऊन तो चांगला मळून आणि त्याला एक वड्याचा आकार देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपले वडे आपण करून घ्यायचे. छोटे मोठे कसे तुम्हाला आवडतील तसे करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे वडे आपले करून घ्यायचे. मी सगळे वडे आपले रेडी करून घेते. तर हे बघा, तेल आपलं मगाचं जे कचोरीचं होतं तेच तेल मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी वडे सोडते आणि हे पण आपल्याला खरपूस रंगावर चांगले तळून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे आपले वडे जे आहेत ते पूर्ण तळून झालेले आहेत. हे बघा, खरपूस. तर अशा प्रकारे आपले सगळे वडे जे आहेत ते रेडी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुपर क्रंची असे झालेले आहेत, आज छान शिजलेले पण आहेत. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा या एकादशीला. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.